आज 93 वर्षीय आजीने आपल्या मुलाच्या विरोधात तक्रार करण्यासाठी चक्क पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, जन्मदात्या आईच्या नावावर असलेली प्रॉपर्टी मिळवण्यासाठी आईचा व लहान भावाला त्रास देत गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बोलवून धमकाविले जात आहे. त्यामुळे या 93 वर्षीय आजीने तलवाडा पोलीस स्टेशन येथे आपल्या मुलाविरुद्ध अनेकदा तक्रारी दिल्या, परंतु त्यांच्या तक्रारीची दखल न घेतल्यामुळे त्यांनी आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. याबाबत काय म्हणाल्या आजी, पाहूया.
मला पण मला त्रास आहे. मला हाणते, दगड हाणते, त्यांना सोडते. माझं गाय सोडल्या, माझं माळं मोडलं, माझं माझं शेत एका शेत तर मग नांगरलं तर पेरलं. काय मी खाऊ, कुणा लावू? माझं घर आहे, माझं शेत आहे, माझं लेडीला मला लेडीला ना त्यांना काही केलं नाही. पण मुलगा सैन्य देतो, मुलगा सैन्य हाणतो माझ्या पोरायला.
कधीपासून चालू आहे तुमचं?
हे आता महिन्यापासून, महिन्यापासून, 25 वर्षापासून.
तुला काय पैसे पाणी देतो का तू?
काही नाही देत मला, काही नाही, पाहिलं नाही.
त्याला किती एकर जमीन आहे?
त्याला बस 50 एकर.
कोण त्रास देत आणि
त्यांचे नाव सांग, कोण त्रास देतो?
तर गण्या, युवराज, आदिनाथ.
काही जिजाबाई महादेव गर्जे, 90 वर्ष वय आहे. तलवाडा पोलीस स्टेशनला आम्ही 2019पासून चार वेळेस तक्रारी दिल्या. तलवाडा पोलीस स्टेशन निगेटिव्ह रिपोर्ट करतो आणि काहीतरी त्यांचे लागेबांधे असल्यामुळं आणि त्या एरियातले गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन तिच्या नावचं शेत, जमीन, तिच्या गायवाड्याची नासधूस केली, स्टोअरची नासधूस केली. तिच्या आईच्या म्हणण्याप्रमाणे तिचे 25 तोळे सोनं नेलेलं आहे पैसे आणि तिला सांभाळ करीत नाही. गेल्या 20-25 वर्षापासून सांभाळ करीत नाही.
सांभाळ कोण करतंय?
मी करतो सांभाळ. मी करतो, माझे नातू करतो. तिची लगेच संडास जागेवर आहे आणि तिच्या जिथं आंघोळ करते तिथं कॅमेरे बसवलेले आहेत. आमच्या घरचे महिला कुटुंब जिथं आंघोळ करते तिथं कॅमेरे बसवले आहेत. आमची प्रायव्हसी एकदम आणि आवाजाचे कॅमेरे, प्रायव्हसी एकदम म्हणजे त्यांनी कॅप्चर केलेली आहे. आणि ती असा व्हिडिओ ते अपलोड करू शकतात. त्यामुळे आईने बी सांगून झाडं तोडली, गाया सोडून दिल्या.
कधीपासूनचा हा त्रास आहे आणि का नेमका त्रास करतात, काय त्यांचं म्हणणं आहे?
तसा तर आईला आमच्या 20-22 वर्षापासून त्रास आहे आणि मलाही त्रास आहे. आमच्या बिलाची चौकशी, बिला अडवतो, पट्यानाट्या तक्रारी करतो, त्याच्यामध्ये काही निष्पन्न होत नाही. पोलीस स्टेशनला करतो, कलेक्टर ऑफिसला करतो, कोर्टामध्ये करतो, हायकोर्टात करतो.
पण नेमकं कशामुळे करताय हे?
तिची जळाऊ प्रवृत्ती, फक्त आमचा सामाजिक मानसिक संतुलन बिघडलेलं असं आमचं म्हणणं आलं. फक्त जळाऊ खुन्नस, खुन्नसच्या दृष्टीने ते हे सगळं करतात.
आता तुम्ही पोलीस अधीक्षकाची भेट घेतली, काय त्यांनी आश्वासन दिलं काय?
पोलीस अधीक्षकची आम्ही भेट घेतली, तर त्यांनी सांगितले की तुम्ही DYSPला भेटा, त्याच्यावर कारवाई करा. त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत DYSP साहेबला, तलोडा पोलीस स्टेशनला दिले, पण आम्ही SP साहेबांना सांगितलं आम्ही तलोडा पोलीस स्टेशनला जाणार नाही, ते काही कारवाई करीत नाही. ते म्हणजे DYSP साहेबकडे जातो, आम्ही त्यांच्याकडे जाऊन सविस्तर निवेदन दिलेलं आहे. आम्ही निवेदनाची एक कॉपी तुम्हाला देतो, त्याप्रमाणे सत्य आहे ते सर्व घटना, त्याप्रमाणे कारवाई झाली पाहिजे त्याची, त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी सुद्धा कारवाई झाली पाहिजे, अशी आमच्या आईची मागणी, माझी सुद्धा आहे.
पण मात्र ज्या आईनं जन्म दिला ती आई एवढी वयस्कर झाल्यानंतर अशा पद्धतीनं शोभतं का त्या मुलाला आणि ते नेमकं करतात का?
आणि त्याच्यावर तो एन्जॉय वाटतो सर त्यांना. उलट दारू पिऊन धिंगाणा करतात, फटाकडे वाजतात, तोफे वाजवतात, एखादा अर्ज फेटाळा किंवा नाकारला तर म्हणजे तिच्या आईच्या केसमध्ये त्याच्या पोलीस स्टेशनने अर्ज फेटाळला तर त्यांनी तोफा वाजवले होते तिथे घराजवळ. आम्ही त्याची सुद्धा तक्रार केलेल्या आहेत. परत निनावी ट्रॅक्टर म्हणजे नंबर नसलेले ट्रॅक्टर मशिनरी गुंड घेऊन आलेले, याची पोलीस स्टेशनला आम्ही व्हिडिओ टाकले तरी त्यांनी काही कारवाई
पण जन्मदात्या आईला असा त्रास का?
जन्मदात्या आईला तो त्रास म्हणजे तिची खुन्नस झाली ती थोडक्यात. ती त्या जमीन मागतो तिला, ती घर मागतो, तर ती देत नाही. तिला एक महिनाभर मागं 20-22 वर्षापूर्वी उपाशी मारलं तिने. आमच्या वडिलाला बी असा त्रास दिला. वडिलाच्या पोलीस स्टेशनला कोर्टामध्ये 2 तक्रार आहेत, आईच्या सुद्धा 3 आहेत. माझ्या विरोधात आम्ही सांभाळ करतो, माझ्या मुलाच्या विरोधात 5-10 तक्रार आहेत, माझी त्याच्या विरोधात एक सुद्धा तक्रार नाही.
ओके.